अशा धुकाच्या सह्याद्रीतून आम्ही प्रवास करत आहोत, ते पण हरिश्चंद्रगडावर. म्हणजे असं वाटतं स्वर्गात आलो आपण. काय खाली पुरती आहे, पुरती आहे ना खाली. अरे अहो बापरे, हा खतरनाक जातो राव. पब्लिक दिसताना झाले खतरनाक आणि एक्सपिरियन्स एवढा खतरनाक ना, डायरेक्ट नेक्स्ट लेवल. तर मित्रांनो स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आलोय हरिश्चंद्रगडावरती. एवढी थंडी आले ना, एकदम धुकं एवढं भारी आले ना, एकदम भारी वाटतंय. आणि मी तुम्हाला आता डायरेक्ट मी मंदिरावरतीच आलोय, कारण खालून यायला खूप पाऊस होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ घेता नाही आले. पण मी आता डायरेक्ट मंदिरावरती आलो. मी तुम्हाला मंदिर एक्सप्लोर करतो आणि आपल्याला परत कोकणकडा पण एक्सप्लोर करायचे. तर चला मग खूप मजा करू या ब्लॉगमध्ये. आणि एवढी आतमधला नजारा तुम्हाला मी दाखवतो, एवढा भारी झालाय. मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण धुकं आलंय. तर मी तुम्हाला आतमध्ये जाऊन नक्की दाखवतो. चला
एक पैसा
असं दाखव. जुन्या गाडला पैसा सापडला आम्हाला. हे बघा मंदिराच्या आजूबाजूला हे मंदिर आहे, खाली पिंड आहे. ह्यो पण माझा मित्र आलाय. तुम्हाला मंदिर तुम्हाला एक्सप्लोर करतो. एवढं भारी वातावरण झालंय ना. हे मंदिराची एंट्री आहे, हे मंदिर आहे, इथं खाली मंदिर. ओम नमः शिवाय. आणि हे मंदिर. आम्ही आता दर्शन घेतलंय, मस्त मंदिरातून फिरून आले. भारी भारी टीका लावतात. हा thank you. दर्शन झालं. मस्त तुम्हाला एक्सप्लोर करतो. इतकं पाऊस पण गेलाय, भारी वाटतंय. इथं सगळं पाणी आहे खाली, पाण्याची गडद जे गड गडातलं वरती गडद जाते. इकडं आतमध्ये खोली आहे. आता काय पर्यटक आलेत. आणि इथं मस्त गणपतीचं मंदिर आहे, जे इथं सगळे फोटो फोटो काढतात. बाकी मोरया मित्र सेलिब्रेट. ह्यो पण ह्यो पण आलाय माझ्यासोबत. मी तुम्हाला आता पिंटीकडे घेऊन जातो, तिकडे सगळे लोक दर्शनासाठी येतात. आणि इकडे भारी किती भारी वातावरण झाले राव, सगळीकडे धुकं धुकं झालं सगळीकडे. हा हा मंदिर कसं धुक्यामध्ये झालं बघ. हीच ती समोरची पिंड आहे, ही शंकराची पिंड आहे. आणि वरती खूप पाऊस चालू आहे आणि हा झुरा आहे. आणि इथून पब्लिक सगळी बघायला आले बघा. हो हे आमची हा हा चला.
अंदा आपला होता ना, <laughs> आपला पार्टनर नाही रे. <laughs> महादेव चलो, आम्ही प्रदक्षिणा मारतो आलोय. आता हे तिसरी आहे, अजून दोन मारायच्या. थांबे. फायनली दोन तासाचा प्रवास करून ज्या निसर्गाचा आनंद आणि आस्वाद घेण्यासाठी आलोय तो क्षण आता आमच्या जवळच आहे. मी तुम्हाला आलोय कोकणकड्याला घेऊन. तर चला आपण आता इकडे आजूबाजूला बघू शकता, नुसतं धुके धुके, कोरा ही कोरा, सिर्फ कोरा ही कोरा. सह्याद्रीतला कडा, कोकण कडा. अशा धुकाच्या सह्याद्रीतून आम्ही प्रवास करत आहोत, ते पण हरिश्चंद्रगडावर. वीस मीटरच्या अंतरावरती पुढची व्यक्ती दिसत पण नाही, एवढा धुकं आहे इकडं वरती. खतरनाक आणि एक्सपिरियन्स एवढा खतरनाक ना, direct next level. O M G, public दिसना झाली. <laughs> फायनली पोहोचलो. माझं आहे <laughs> तो सुरुवात केली. <laughs> फायनली आम्ही आलो कोकणकड्याच्या इथं जवळ. पण एवढा धुकं आहे ना, त्याच्यामुळे पुढं काय दिसत नाही. पण तरी पण धुक्यातली मजा आणि पावसातली मजा घेतोय. हो, चलून नाही आता चक्कर मारूया काय. पावसाची सर येते मध्येच. कोकणकड्याच्या बाजूला चाललोय मी आणि कोकणकड्याला त्यांनी थोडंसं सपोर्ट सिस्टम केले, कारण लोक बापरे खतरनाक आहे राव इथे, काही दिसत नाही. खतरनाक खतरनाक लेवल, डायरेक्ट नेक्स्ट लेवल. बघा असं आहे, एक नंबर. वा धुक. आणि ही बाउंड्री कोकणकडाची. हे बघा धुकं किती आलंय, खतरनाक नेक्स्ट लेवल. आतल्या साईडला जातोय. हा नेक्स्ट लेवल ना तुम्हाला अरे असं वाटतं दा स्वर्गात आलोय आपण. काय खाली पुरती आहे, पुरती आहे ना खाली, <laughs> खाली पुरती आहे.
हा ना, डायरेक्ट आता स्वर्गात.
ए इंद्रदेव
तुम हो कौन बालक? मैं गंगा पुत्र देवव्रत हूं। गंगा पुत्र हो तो बह जाओ।
असं नको जाऊ. खालचे या ए
बघ आला रिटर्न रे.
हा
काय गेली ती गाडी.
ए एस के ब्लॉगर दिसतोय का खाली? एस के ब्लॉगर डायरेक्ट स्वर्गात आलाय आणि पुर्तीवरून आवाज येतोय, पुर्तीला आवाज येतोय. हा आली आली गेली आली. अहो बापरे, हा खतरनाक जाते राव. शपथ.
भाई पॅराशूट लावा.
थांब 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 थांब, अशी का हा खतरनाक
त्याला फिजिक्स म्हणतात.
फिजिक्स आहे. आता आम्ही टाकू राहिलोय, बघा कशी रिटर्न येते. हे गेली खाली, येऊ दे वर. आली का? हे बघा आली, दिसली का? गेली, <laughs> दिसत नाही रे, लय लांब गेली. काजी
टाकली ती साईडला गेली.
गाईडच बंद करत आमच्यावाले, फुकट पैसे गेले आमच्यावाले. वरून आम्हाला बोलतो पटापट चला, आम्हाला दुसरी माणसं कव्हर करायची.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता.
टाक टाक, ओके डन. ये वरती ये वरती आले बघा.
इथं जोरातच गेली.
एक नंबर बाप, एक नंबर नेक्स्ट लेवल व्ह्यू आहे. इथं बघा काय बनवलंय आता नवीन टेक्नॉलॉजी.